नमस्कार, मी संकेत देशपांडे. आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. दादा खिंडकर हा वाल्मिक कराडपेक्षाही मोठा गुन्हेगार आहे असा आरोप काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख असणाऱ्या परमेश्वर सातपुते यांनी केला होता आणि त्यानंतर वाल्मिक कराड आणि दादा खिंडकर, दादा खिंडकरला ज्यावेळी पोलीस कोठडी झाली त्यावेळी हे दोघं एकाच बराकमध्ये जे आहेत त्यांना बीड पोलिसांकडून ठेवण्यात आलं होतं. मात्र दादा खिंडकरच्या पत्नीनं आपल्या नवऱ्याला वाल्मिक कराडकडून धोका आहे असं पत्र तुरुंग व्यवस्थापकांना लिहिलं आणि त्यानंतर आता दादा खिंडकरची बराक जी आहे ती बदलण्यात आली, त्याला दुसऱ्या बराकमध्ये हलवण्यात आलं. हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या लाईव्ह कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, काही दिवसांपूर्वी परमेश्वर सातपुतेंनी केलेला आरोप आणि त्यानंतर दादा खिंडकर किती खतरनाक गुन्हेगार आहे हे त्यांनी अगदी पुराव्यानिशी सांगितलं. मात्र खऱ्या वाल्मिक कराडकडून दादा खिंडकरांच्या जीवाला धोका आहे असं पत्र दादा खिंडकरांच्या पत्नीनं दिलं. नेमकं हे सगळं प्रकरण काय?
संकेत, आपण जर पाहिलं तर या सगळ्याच प्रकरणातले संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत ते सुद्धा बीडच्या कारागृहामध्ये आहेत आणि त्याच ठिकाणी दादा खिंडकरची सुद्धा रवानगी करण्यात आली. ज्यावेळी त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली त्यानंतर हे सगळे आरोपी एकाच ठिकाणी आले होते. आपण जर पाहिलं तर दादा खिंडकर आणि वाल्मिक कराड हे दोघं जर आपण पाहिलं तर या दोघांचं थोडंसं परस्पर वैर आपण म्हणू शकतो अशा पद्धतीचं आहे. कारण हा तोच दादा खिंडकर आहे ज्यांनी ज्यावेळी संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळी अगदी धायमुकलून रडत रडत अशा पद्धतीचे बाईट्स दिले होते मीडियाला आणि वाल्मिक कराडच्या विरोधात तो वारंवार बोलत होता. आपण जर पाहिलं तर स्थानिक पातळीवरती बऱ्याच लोकांना जमा करणं असेल किंवा त्यांच्यामध्ये वाल्मिक कराडबद्दल खरं तर त्यांचं कुठेतरी जनजागृती करणं असेल किंवा मग संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या या आरोपींना कशा पद्धतीने शिक्षा व्हायलाच हवी अशा पद्धतीची एक लोक चळवळ पण त्या ठिकाणी उभी केली होती याच दादा खिंडकरने. अर्थात त्यामागे त्याचा काय उद्देश होता हा भाग वेगळा आहे, मात्र सुरुवातीच्या काळामध्ये हाच दादा खिंडकर इतका मोठा गुंड असेल असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. मात्र आपण जर पाहिलं तर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्या व्हिडिओमध्ये तो अगदी अमानुषपणे एका तरुणाला मारहाण करत होता आणि त्यानंतरच खरं तर गुन्हा दाखल झाला आणि आता त्याला अटक सुद्धा झाली आहे. न्यायालयीन कोठडीत असताना खरं तर ज्या ठिकाणी वाल्मिक कराड आणि बाकीचे त्याचे सगळे चेले चपाटे आहेत त्याच ठिकाणी कुठेतरी आपण पाहिलं तर दादा खिंडकरची सुद्धा रवानगी करण्यात आली आणि तो जवळपास 2 नंबरच्या बॅरकमध्ये होता अशी एक माहिती समोर येते. मात्र या सगळ्यामुळेच कुठेतरी त्याची जी पत्नी आहे अश्विनी खिंडकर, जी अर्थातच धनंजय देशमुख म्हणजेच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या पत्नीची बहीण आहे, अर्थात मेहुणी आहे आणि दादा खिंडकर हा धनंजय देशमुखांचा साडू आहे. तर त्याच पद्धतीने अश्विनी खिंडकर असं या महिलेचं नाव आहे आणि त्यांनी खरं तर कारागृह अधीक्षकांना एक पत्र लिहिलं होतं आणि आपल्या पतीच्या जीवाला वाल्मिक कराडमुळे धोका आहे, बाहेर असताना हाच दादा खिंडकर वाल्मिक कराडच्या विरोधात इतकं सगळं बोलत होता, त्यामुळे कुठेतरी त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्याचं जी बॅरक आहे ती बदलली जावी आणि त्याचबरोबर त्याला एक CCTV camera सुद्धा त्याच्या बॅरकमध्ये असावा, त्याचबरोबर कंटिन्यू कुणीतरी एखादा पोलीस शिपाई किंवा हवालदार अशा पद्धतीचं कुणीतरी त्याच्या बरोबर असावं, अशा पद्धतीची एकंदरीतच संपूर्ण मागणी पत्र लिहून केलेली होती. आणि त्यानंतर अर्थातच जरी तो आरोपी असला तरी सुद्धा त्याला स्वतःचे हक्क आहेत आणि ज्या पद्धतीने सगळ्या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आता तिथल्या व्यवस्थापकांनी सुद्धा त्याची बॅरक बदललेली आहे आणि त्याला 3 नंबरच्या बॅरकमध्ये शिफ्ट केलंय, तर वाल्मिक कराड हा 9 नंबरमध्ये आहे. त्यामुळे तसं पाहायला गेल्यास कदाचित असं वाटतंय आपल्याला आता तरी पाहता की 9 ते 3 जर पाहिलं तर मध्ये बरेच बॅरक येतात, पण कदाचित तिथली नक्की रचना कशी आहे हे आपल्याला माहित नाही संकेत, कदाचित समोरासमोर असू शकतात किंवा असं काहीतरी नंबरिंग असू शकतं ज्यामुळे आधीची त्याची बॅरक आणि वाल्मिक कराडची अशी हे शेजारी शेजारी कदाचित आले असतील आणि त्यामुळे हे सगळं सांगितलं गेलं असेल असं सध्या तरी वाटतंय. मात्र तुरुंगात वाल्मिक कराडमुळे खरंच धोका आहे का हा प्रश्न अजूनही खरं तर उपस्थित होतोय, कारण तुरुंगात असलेला एखादा आरोपी आणि तोही वाल्मिक कराड सारखा आरोपी, त्याच्यावरती सुद्धा निगराणी करायला काही लोक असतील अशी आपण अपेक्षा ठेवूयात. अर्थात फारशी अपेक्षा नाहीये, मात्र आपण असं गृहीत धरून चालूयात की इतक्या मोठ्या प्रकरणातला आरोपी आहे तर मग कदाचित त्याच्यावरती एखादा पोलीस किंवा कुणी CCTV cameras वगैरे असतील. त्यामुळे असं सगळं असताना सुद्धा वाल्मिक कराडची दहशत किती आहे हे अजूनही आपल्याला कळतंय की तो जरी तुरुंगात आहे, बेड्यांमध्ये आहे, सगळ्या बाजूंनी जखडून त्याला ठेवलेलं आहे, तरी सुद्धा त्याची दहशत अजूनही आजूबाजूच्या बॅरकमधल्या आरोपींना, कैद्यांना सुद्धा वाटते.
समृद्धी, खरंच वाल्मिक कराड दहशत माजवत असेल तुरुंगामध्ये की मग दादा खिंडकरकडनं कुठेतरी जामिनासाठीचे प्रयत्न, पुढचे मार्ग सोपे व्हावेत या दृष्टिकोनातनं केलेला हा सिंपत्ती गेम असेल, नेमकं काय वाटतं?
संकेत, सध्या जर आपण पाहिलं तर मलाही दोन्ही ऑप्शन्स जे आहेत, दोन्ही पर्याय मला थोडे थोडे 50-50% बरोबर असलेले जाणवतात. कारण आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराड हा अशा पद्धतीचा माणूस आहे ज्या माणसाने संपूर्ण यंत्रणा हातात घेतलेली होती. म्हणजे जसं आपण म्हणतोय की धनंजय मुंडे हे स्वतः जसे मंत्री होते तसे ते राज्याचे मंत्री होते, मात्र बीडचा मंत्री हा वाल्मिक कराड होता. ज्यावेळी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे झाले होते त्यावेळी धनंजय मुंडे खरं तर पालकमंत्री नव्हते, पालकमंत्री हाच वाल्मिक कराड होता. कारण निर्णय सगळे हाच घेत होते, अगदी बदल्यांपासून ते योजना राबवण्यापर्यंत. लाडकी बहीण योजना सुद्धा याच्याच मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली होती, अध्यक्ष केलं होतं. त्यामुळे आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे हे नाव बीडमध्ये केवळ दाखवण्यापुरतं होतं, त्याच्या मागचा संपूर्ण मेंदू म्हणून किंवा शरीर म्हणून काम करायची जबाबदारी ही वाल्मिक कराडकडे होती. त्यामुळे अर्थातच प्रत्येकच पोलिसाशी जवळचे संबंध असणार आहेत, आर्थिक संबंध सुद्धा असू शकतात. त्यामुळे खरं तर वाल्मिक कराड तुरुंगात दहशत माजवत असेल का, तर असेल अशी शक्यता जास्त आहे.
कारण आपण जर पाहिलं तर या सगळ्याच प्रकरणात सुरुवातीपासून असं म्हटलं जात होतं की वाल्मिक कराडला वेळोवेळी VIP treatment दिली जाते, कधी घरचं जेवण, कधी पाहिजे ती लोकं त्याला भेटू शकतायत, अशा पद्धतीचे आरोप प्रत्येकदाच होत होते. त्यामुळेच असं वाटतंय की कुठेतरी वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट मिळत असेल का, तर मिळत असू शकते. कारण अजूनही हे कन्फर्म नाहीये की वाल्मिक कराडला नेमकी कितपत शिक्षा होऊ शकते. जर चुकून माकून वाल्मिक कराड 4-8 दिवस म्हणा, 4 महिने म्हणा, वर्ष 2 वर्षांनी जरी बाहेर आला तर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला आतमध्ये त्रास दिला त्या पोलीस अधिकाऱ्यांना तो बाहेर येऊनही त्रास द्यायला कमी करणार नाही. त्यामुळे कुठेतरी त्याला कितपत पोलिसांकडून विरोध केला जातोय हे सुद्धा एक प्रश्नचिन्हच आहे. त्यामुळे वाल्मिक कराडची दहशत असेल का, तर 100% तर नसणारच आहे. अर्थात पोलीसही काय इतके आपण म्हणू शकतो की इतकेही कमजोर पोलीस नाहीयेत, ते पोलीस आहेत. 10 पोलिसांपैकी ऍटलीस्ट 2 पोलीस तरी असे असतील जे त्याला कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात अडकून ठेवत असतील, त्याच्याशी सक्तीने वागत असतील. त्यामुळे सगळेच पोलीस तसे असतील असंही नाहीये. 100% नसली तरी 30, 40, 50% का होईना पण वाल्मिक कराडची दहशत असणार आहे. कारण आपण जर पाहिलं संकेत, एखादा मोठा गुंड, मोठा गँगस्टर जेव्हा तुरुंगात जातो त्यावेळी आजूबाजूचे जे लहान मोठे कैदी असतात त्यांच्यामध्ये खूप क्रेज असते की हा एक मोठा गँगस्टर आहे, मोठा गुन्हेगार आहे, काहीतरी खूप मोठा गुन्हा करून आलाय, त्यामुळे त्याच्या आपल्याला जवळ कसं जाता येईल, त्याच्याशी मैत्री कशी वाढवता येईल, अशा पद्धतीचे प्रयत्न सगळेच कैदी करत असतात. त्यामुळे तशाच पद्धतीचा हा सुद्धा एक गुन्हेगार आहे की ज्याच्याकडे बघून अनेक लहान मोठ्या बीडमधल्या गुंडांना वाटत असेल की आपल्याला उद्याचा वाल्मिक कराड व्हायचंय, तर मग याच्याकडून 4 गोष्टी शिकूया. त्यामुळे कदाचित त्याला इतर कैद्यांकडून कदाचित तितका मानही दिला जात असेल, असंही असू शकतं. किंवा जर तो मान दिला नाही तर बाहेर उद्या उठून वाल्मिक कराड आणखीन काहीतरी या कैद्यांबरोबरही करू शकतो जेव्हा हे बाहेर सुटून येतील, अशा भीतीपोटी सुद्धा काही गोष्टी केल्या जाऊ शकतात. त्याला कुठेतरी थोडीशी सूटही असू शकते, काहीशी VIP ट्रीटमेंटही असू शकते. त्यामुळे त्याची दहशत असेल का, तर असेल. पण दुसरीकडे आपण जेव्हा म्हणतो की हे दोघे एकाच बॅरेकमध्ये नाहीयेत, मुळात पोलिसांनाही हे माहिती आहे की या दोघांचं सुद्धा परस्पर वैर आहे आणि असं सगळं असताना सुद्धा जर इतकं सगळं पोलिसांना माहिती आहे तर पोलीस दोन मोठ्या गुन्हेगारांना एकाच बॅरेकमध्ये ठेवायची चूक कधी सुद्धा करत नाहीत. पोलीस कायम अशा पद्धतीच्या गुन्हेगारांना वेगवेगळं ठेवलं जातं. तरीही जाणून बुजून अशा पद्धतीचं पत्र लिहिणं, ते समाज माध्यमांवर व्हायरल करणं, या सगळ्यातून कुठेतरी सिंपती गेम जो तू म्हटलास तो मला वाटतोय की तो खरा असू शकतो. कुठेतरी सिंपती मिळवायची यासाठी हे सगळं केलेलं असू शकतं. कारण दादा खिंडकरचं एकंदरीत जर आपण आतापर्यंतची त्याची इमेज पाहिली तर तो अतिशय सत्पुरुष आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीची एक त्याची इमेज तयार करण्याचा प्रयत्न जो आहे तो होत होता. कारण आतापर्यंत आपल्यालाही दादा खिंडकर हा कोणी गुन्हेगार आहे हे माहीत नव्हतं. जोपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरण चालू झालं होतं त्यानंतर सुद्धा सगळ्यांना वाटत होतं की हा एक सर्वसामान्य माणूस आहे, चांगला माणूस आहे, संतोष देशमुखांच्या न्यायासाठी वगैरे लढतोय, असं सगळं वाटत होतं. आणि जेव्हा याच दादा खिंडकरचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, संकेत तुला आठवत असेल, त्यावेळी सुद्धा यांनी असाच सिंपती गेम करत देशमुखांच्या कुटुंबाला बदनाम केलं जात आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे तेव्हापासून काही ना काहीतरी पॉइंट शोधायचे आणि त्याच्यावरती सिंपती गेम खेळायचा, लोकांचं अटेन्शन मिळवायचं, अशा पद्धतीचं हे सगळं असू शकतं असंही सध्या वाटतंय.
समृद्धी, सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आपल्या नवऱ्याला अर्थात दादा खिंडकरला ठेवावं अशी मागणी जेव्हा दादा खिंडकरच्या पत्नी अश्विनी खिंडकरने केलेली आहे, त्याचवेळी पोलीस संरक्षण सुद्धा मिळावं अशी मागणी जी आहे ती करण्यात आली आहे.
पोलीस संरक्षण संकेत, जसं मी आधीही म्हटलं त्या पद्धतीने वाल्मिक कराडला सुद्धा पोलीस संरक्षण असेल की नाही याची पण फार जास्त शक्यता वाटत नाहीये. मुळात ज्यावेळी आपण कारागृह म्हणतोय, कारागृहामध्ये सिक्युरिटी तितकी असतेच की एखादा आरोपी, एखादा कैदी दुसऱ्या कैद्याला फारसं काही करू शकणार नाही. म्हणजे अर्थात आपण बातम्या बऱ्याचदा अशा ऐकतो, बऱ्याच अशा घटना आहेत की तुरुंगात एकमेकांना मारहाण झाली आहे, कैदा कैद्यांमध्ये राडे झालेत किंवा इवन प्रचंड जबर जखमा होईपर्यंत, म्हणजे आपण ज्याला खुनाचा प्रयत्न म्हणतो तशा पद्धतीचे सुद्धा गुन्हे आतच असलेल्या कैद्यांकडून झालेले आहेत. मात्र हे किरकोळ कैदी असतात, जे मोठ्या लेवलचे आपण गुन्हेगार बघतो त्यांच्याबरोबर असं होत नाही, त्यांना इतर कैद्यांपासून थोडंसं दूर ठेवलं जातं, कारण एकंदरीतच त्यांची दहशत वगैरे पाहायला गेलं तर त्यांना थोडंसं कुठेतरी जास्त प्रोटेक्शन असतं. त्यामुळे मला तरी असं वाटत नाही की खरंच दादा खिंडकरला वाल्मिक कराड जेलमध्ये बसल्या बसल्या काही करू शकतो. कारण एकंदरीत आपण वाल्मिक कराड जर पाहिलं संकेत, तर वाल्मिक कराड हा स्वतःचे हात स्वच्छ ठेवून इतरांचे हात रक्ताने कसे माखतील हे पाहणारा हा आरोपी आहे. कारण वेळोवेळी गुन्हे करायचे, गुन्हे करायला लावायचे, करवून घ्यायचे इतरांकडून आणि स्वतः मात्र मग उज्जैनला जायचं, कुठे महाकालला जायचं, कुठे नाशिकलाच जायचं, त्र्यंबकेश्वरला जायचं आणि मग पाप धुवून यायची, अशा पद्धतीचं एक सगळंच व्यक्तिमत्व हे आहे. त्यामुळे तो स्वतः काही करेल असं वाटत तरी नाहीये. तो पोलीस प्रोटेक्शनचं जर म्हणायला गेलं तर संकेत, प्रत्येकच कारागृहामध्ये इतके जास्त आरोपी असतात की तुम्ही एका आरोपीसाठी, एका कैद्यासाठी केवळ पोलीस प्रोटेक्शन मागू शकत नाही सगळ्यात पहिल्यांदा. कारण मुळातच पोलीस दलात आपल्या खूप जास्त पदं रिक्त आहेत हेही आपल्याला माहिती आहे. पोलिसांची संख्या खूप कमी आहे, त्यांच्या 10 पट जास्त गुन्हेगार आहेत. त्यामुळे एखाद्या कैद्यासाठी अशा पद्धतीची मागणी करणं जो मुळात फार जास्त मोठा गुन्हेगार सुद्धा नाहीये किंवा खरंच त्याच्या जीवाला तितकासा धोकाही नाहीये, त्यामुळे असंच असेल, तसं फारसं काही वाटत असेल जीवाला धोका तर त्याला मग तिथून दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केलं जाईल, दुसऱ्या कारागृहात ठेवलं जाईल, मात्र त्याला पोलीस प्रोटेक्शन मिळेल असं वाटत नाहीये. सीसीटीव्ही कॅमेरे मात्र तिथे लावले जाऊ शकतात, कारण आपण जर पाहिलं तर पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये सुद्धा आता सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत. कारण हेच होतं की अनेकदा कैद्या कैद्यांमध्ये भांडणं होत होती, वाद व्हायचे, अगदीच म्हणजे ज्या ताटात कैद्यांना जेवायला दिलं जातं तशा पद्धतीची ताटांच्या ज्या किनारी असतात त्या किनारींनी एकमेकांच्या गळ्यावरती वार वगैरे करणं इथपर्यंत हे सगळं गेलं होतं. त्यामुळे आता बऱ्याचशा राज्यांमधल्या वेगवेगळ्या कारागृहांमध्ये CCTV कॅमेरे आहेत, त्यामुळे जर इकडे नसतील तर ते बसवले जाऊ शकतात, मात्र पोलीस प्रोटेक्शन मिळेल असं काही वाटत नाही. हे सगळं पत्र आणि एकंदरीत हे सगळं जर पाहिलं तर कुठेतरी आकर्षित करण्यासाठी मीडियाला असेल, पोलिसांवरती दबाव निर्माण करण्यासाठी किंवा एक सिंपती मिळवण्यासाठी केलेलं सगळं वाटतं.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर दादा खिंडकरची बराक जी आहे ती देखील पोलिसांनी बदललेली आहे आणि तू जसं म्हटली तसं तुरुंगातून वाल्मिक कराड स्वतः काहीतरी करेल असं तरी वाटत नाही. तो निश्चित आतापर्यंतचे सगळे त्याचा रेकॉर्ड असा राहिला आहे की त्यांनी दुसऱ्यांच्याच खांद्यावर बंदुका ठेवून जे आहे त्याचे सगळ्या गुन्हेगारीचं विश्व जे आहे, साम्राज्य जे आहे ते उभं केलेलं आहे. या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही घेऊन वेळोवेळी तुमच्यापर्यंत येणार आहोत. तोवर पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.